कलरचं काव्याचं आहे. हे झाले. दाखवू का मम्मी? जी आम्ही तिथून आणली आहे. असा शेड आहे. लिपस्टिकचा वास तर भारी होतोय. एवढं मोठं आहे, मला बसणार पण नाही.
नमस्ते सर्वांना, मी अंजली कदम आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कोंढवा गावामध्ये आम्ही निघालेलो आहोत, तिथे आहे यात्रा. तर अनन्या, काव्य आणि मी आम्ही तिघीजणीच निघालेलो आहोत. तर चला पाहू आज कोंढव्याची यात्रा. त्याच्या आधी रात्री इडलीसाठी तयारी करून ठेवली होती मी. सकाळी तांदूळ आणि डाळ भिजत घातलं होतं आणि हे रात्री सर्व वाटून घेतलेलं आहे, जेणेकरून सकाळी ज्याच्या त्याच्या चॉईसनुसार इडली किंवा डोसा बनवणार आहे. चटणी वगैरे नाही बनवली आज. सांबर आणि काव्या मॅडमला सांबर आणि इडली आवडते, तर अनन्याला सांबर आणि डोसा आवडतो, तर दोन्हीही बनणार आहे. तर घाई गडबड न करता इडली आणि टिफिनमध्ये पण तेच नेतील. काव्या मॅडम दुपारी स्कूलमधून येईल आणि मग त्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत यात्रेमध्ये. व्हिडिओ कंटिन्यू पहा. छान पीठ असं फुगलेलं होतं आणि मग डोसे टाकले त्याचे आणि थोड्याफार इडल्या बनवल्या ज्याच्या त्याच्या चॉईसनुसार. ही सर्व तयारी मी रात्री करून ठेवलेली. सकाळी नाश्ता केला, नाश्त्यामध्ये डोसे केले, नंतर इडल्या केल्या, दुपारी जेवणामध्ये खाल्ल्या मुलींनी आणि बाकीचा इतर स्वयंपाकही केलेला होता. सगळं दुपारी आवरल्यानंतर आम्ही निघालो यात्रेकडे. खरं तर आम्ही तिघीजणी जाणार आहोत आणि कारण ते गेलेले आहेत ऑफिसला. छान डोसा झालेला आहे, किती जाळीदार आणि छान कलर आलेला आहे डोशाला, पाहू शकता. काव्या मॅडमला नाश्ता झाल्यानंतर काव्या मॅडमला आणायला जाईन. काव्या मॅडमने टिफिन वगैरे घेऊन गेलेली. आता हल्ली ऊन खूप आहे, त्याच्यामुळे छत्री घेऊन जाते काव्याला आणण्यासाठी स्कूलमधून. सगळं आवरल्यानंतर दुपारी आम्ही गेलेलो आहोत मंदिरामध्ये, दर्शन घेतलं पहिलं तर. गुलाल पाहू शकता तुम्ही, खूप मोठा उत्सव होता आणि 3 दिवसाची यात्रा असते. आपण शेवटच्या दिवशी आलेलो आहोत. आम्ही 4 वाजताच आलेलो आहोत, त्याच्यामुळे एवढी पण गर्दी नाही आहे. खूप सुंदर आणि स्वस्त वस्तू इथे आम्हाला मिळाल्या. खूप छान लागलेले स्टॉल्स, शक्यतो ज्वेलरीचेच होते बहुतेक तर स्टॉल्स. आणि सर्व लेडीजचा आवडतीचा विषय ज्वेलरी. आम्ही पण भरपूर शॉपिंग केली. घरी गेल्यानंतर काय काय शॉपिंग केली ती नक्की पहा. का अनन्या मॅडम पण इथे आपलं काही ना काही चॉईस करत होते त्यांच्या चॉईसनुसार. इथे ट्रेम्पोलिनमध्ये काव्या नाही बसली, अनन्याने तेवढं ट्रेम्पोलिनमध्ये गेली, एन्जॉय केलं. पण इथे नंतर नंतर संध्याकाळी भरपूर गर्दी वाढत चाललेली आणि इथे बऱ्याच गोष्टी काय काय खेळायच्या होत्या, पण एवढी गर्दी होती की संध्याकाळचे 7च वाजले आम्हाला यात्रेमध्ये. या ट्रेम्पोलिनमध्ये काव्याने एन्जॉय नाही केलं, पण अनन्याने भरपूर एन्जॉय केलं. घरी आल्यानंतर सगळी घरातली जेवढी ज्वेलरी आहे सगळं मेकअपचं सामान अनन्याने व्यवस्थित लावून घेतलं. सगळं मेकअपचं सामानाचं सुद्धा एक व्हिडिओ नक्की बनवू, पण आजच्या पुरता फक्त जे शॉपिंग आज केलेली त्याचाच फक्त व्हिडिओ अनन्याच बनवणार आहे, कारण मला एक अर्जंट ब्लाऊज द्यायचा आहे. माझी शिवण कामाची गडबड आहे, त्याच्यामुळे सगळं कामं हे मेकअपच्या सामानाचं अनन्या आवरते, मी सांगते तसं मी गाईड करते तिला कुठल्या वस्तू कशा अरेंज करायच्या आहेत. तसं अनन्या मॅडम आता हे सगळा पसारा आवरणार आहे आणि ह्या सगळ्या चांगल्या गोष्टी आहेत. मुलींचं मेकअपचं किती सामान असतं हे तुम्हाला माहितीच असेल. आता हे सगळं आवरेल अनन्या आणि मग आज काय काय शॉपिंग केली ती सुद्धा दाखवेल. खूप स्वस्तात मस्त वस्तू मिळालेल्या आहेत.
तर आम्ही आता उरुसात जाऊन आलोय. आम्ही खूप साऱ्या गोष्टी आणल्यात मला, काव्याला, मम्मीला. आता मी तुम्हाला एक एक करून दाखवते आम्ही काय काय आणलंय.
हे मम्मीने मला घेतले किचन डोरेमॉनचा.
दाखवते. हे झालं काव्याचं,
आणि हे क्लिप.
खोलून दाखव. ते एक काव्यासाठी आहे आणि एक माझ्यासाठी पण आणले व्हाईट कलरचं.
नाही, ते व्हाईट कलरचं नाही.
बघू आपण घेऊ, वाटून घेऊ. हे असं माझं आहे.
माझं पडलं खाली.
अय्यो, व्हाईट कलरचं माझं आहे, पिंक कलरचं काव्याचं आहे. हे झाले आमच्यासाठी. अजून
हे मम्मीने मला रबर घेतले.
आमच्या दोघींना स्कूलला जाताना केस बांधायला आहे ना, असं दाखव. काव्याने हे असे पण क्लिप घेतलेत बटरफ्लायवाले, असे ह्याच्यामध्ये दोन होते.
दोन.
हे क्लिप पण घेतलेत. आणि थांब, हे मी दाखवते. हे बन आहे आंबाडा बनवण्यासाठी हे बन लागतं आणि अशा क्लिप्स लागतात, त्या पण आणल्यात मम्मीने. म्हणजे कधी कुठं जायचं असेल तर लग्नात वगैरे किंवा गावाला वगैरे कधी जायचं असेल तर तिथं रेडी होण्यासाठी.
मम्मीला नथला
आणि दाखव,
आणि मम्मीने नथ घेतली आहे घालायला.
थांब, ही नथ मी खोलून दाखवते.
हा
थांब थांब, रिपीट रिपीट नको दाखवू. आणि मम्मीने ही एक प्रेसची नथ घेतली आहे,
हे नाही दाखवलं, हे पण दाखवू का मम्मी?
अशी नथ घेतली एक. सगळं सामान स्वस्त होतं. आणि हे काव्यानी खेळायला घेतलंय तिला,
<laughs> स्माइली स्माइली स्माइली.
दाखव त्याच्यावर काय. हा क्लिप एक मम्मीने घेतलाय तिच्यासाठी, फ्लावरवाला, भारी आहे. आणि हा एक मी घेतलाय माझ्यासाठी. हे दोन आम्ही घेतले. मला हा कलर खूप आवडला होता म्हणून मी घेतला.
आणि लिपस्टिक ग्रे कलर.
हां थांब, लिपस्टिक आपण लास्टला परत दाखवू.
हा
हे मी घेतलेत कानातले, जे नेहमी यूजला, रेग्युलर यूजला होतील मला, मम्मीला. आणि हे मी कानातले घेतलेत माझ्यासाठी, म्हणजे मम्मीसाठी पण, आमच्या दोघींसाठी. मला खूप आवडले होते, छोटे छोटे, जास्त मोठे पण म्हणजे ड्रेस जसा असेल त्याच्यावरती घालावे लागतात,
दीदी मी हे चैन घेऊ का? ही दीदीने मला दिली
त्यामुळे जास्त मोठे प्रत्येक ड्रेसवरती सूट नाही करत, म्हणून छोटे छोटे पण आणलेत. आणि असे सेम आहेत हे, तर असे आहेत सेम सेम.
चैनी.
नाही, उलटं दाखवलं मी, एकच मिनिट.
हे तीन.
हे असे दोन आणलेत असे, एक मला आणि एक काव्याला. ठीक आहे.
माझं त्याचं कुठे गेलं?
हे पिन आणलेत साडीचे. अजून काय राहिलं? हां, अजून मी माझ्यासाठी एक ब्रेसलेट आणलं आहे, ते पण मी दाखवते. असं ब्लॅक कलरमध्ये ब्रेसलेट आहे आणि ह्याला असं क्यूट असा पांडा आहे,
पांडा.
पांडा.
दीदी तुझ्याकडे अशी चैन होती ना बड्डेला गिफ्ट दिलेली तुझ्या?
आणि ही एक लिपस्टिक आहे जी आम्ही तिथून आणली आहे. असा शेड आहे.
लिपस्टिकचा वास तर भारी येतोय. आम्ही एवढं सामान आणलंय उरसातून, त्यातलं तुम्हाला कुठलं भारी वाटलं ते नक्की सांगा. आणि हां, हे एक राहिलं, मम्मीने त्यासाठी गळ्यातलं पण आणले दोन. तर
पहिले हा
हे आणलं एक,
एवढं मोठं आहे, मम्मीला बसणार पण नाही एवढं मोठं.
हे एक आणलंय कलरफुल, आणि एक साधं आणलंय ब्लॅकमध्ये. हे असं ब्लॅक आहे साधं. आणि एवढं आम्ही सामान आणलंय, तुम्हाला ह्यातलं कुठलं चांगलं वाटलं ते नक्की सांगा कमेंटमध्ये.
माझा ब्लाऊज वगैरे शिवून झाल्यानंतर देवांच्या इथे ठेवण्यासाठी एक रुमाल शिवला होता, पण तो थोडासा मोठा झालेला, त्याच्यामुळे काहीतरी जुगाड करून त्याला साईजमध्ये बनवते. मी शिवलेला रुमाल चौकोनी होता, पण थोडासा षटकोनी हवा आहे, मग त्याला एक एक टीप मारून घेते. शेवटचा लुक नक्की पहा. खूप छान झालेला आहे डिझाईन. उरलेल्या कपड्यापासून, कोऱ्या कपड्यांपासून असं छान काही ना काही आपण शिवू शकतो. कलर कॉम्बिनेशन तर खूप छान आहे. फायनल लुकसुद्धा कसा झाला आहे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आजचा व्हिडिओसुद्धा कसा झाला आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. पूर्ण अनन्या काव्याने माझ्याकडे मेकअपचं काय काय सामान आहे याचा एक मोठा व्हिडिओ नक्की बनवणार आहोत. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असे छान छान व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर शेअर करत असतो. नक्की चॅनलला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.